श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आता माझ्या पूजेची सुरुवात झालेली आहे. असं मी छानपैकी दुधाने स्नान घालत आहे माझ्या देवांना. आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात खास म्हणजे हा व्हिडिओ एक स्पेशल आहे, कारण हा व्हिडिओ माझ्या बाबूने काढला आहे, तोही अगदी परफेक्ट. आणि आज खूप दिवसांनी स्वामींसाठी मला चाफ्याचीही सुंदर सुंदर फुलं मिळाली. तुम्हाला माहिती आहे का, ही माझी सर्व पूजा आटोपल्यानंतर चाफ्याचा हा फुलांचा सुगंध अगदी पूर्ण घरभर दळवळला होता. त्याच्यामुळे माझं पूर्ण सकाळ ही छान स्वामीमय झाली. आणि मम्मीने काढले होते असे छान छान आंबोळ्या. आपला हा कोकणातला अगदी मेन इम्पॉर्टंट कोकणमधला हार्टचा पदार्थ आहे, तुम्हाला माहीतच आहे. पण तो तांदूळ आणि फक्त उडदाची डाळ घालून केला जातो. पण आज मम्मीने ह्याच्यामध्ये सर्व डाळी घातल्या होत्या, भिजवून ठेवल्या होत्या सर्व डाळी आणि तांदूळ आदल्या दिवशी. त्याच्यानंतर छानपैकी पीठ करून असे आंबोळे काढले आणि हे एवढे सॉफ्ट झाले होते ना मंडळी, चटणीची गरजच नव्हती. फक्त चहामध्ये बुडवा आणि आपल्या तोंडात टाका, मस्त विरघळत होते. ह्याला ना ऑप्शनच नाही आहे. आणि माझ्या मम्मीने केलं होतं घरच्या घरी पेढे. आता पेढे का, तर माझ्या बाबूला ना खूप आवडतात डेअरी प्रोडक्ट्स, स्पेशली पेढे. तर आहे ना त्याला सारखं सारखं तर आपण देऊ शकत नाही, म्हणून घरगुती दूध पावडर वगैरे सगळं यूज करून माझ्या मम्मीने पेढे केले होते. खूप छान झाले हा पेढे, सुंदर लागत होते. आणि हे बघा, असा नवीन स्टॉक आता मी माझ्या दुकानात भरलेला आहे. बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हरायटीज तर असायलाच हवी. आणि काळानुसार आणि परिस्थितीनुसार आणि आपल्या सगळ्या सणांनुसार आपण बदलत राहिलो तरच आपली प्रगती होत राहील आयुष्यामध्ये सुद्धा आणि आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा. मी काय एवढी मोठी बिझनेसमॅन नाही आहे एवढं मोठं भाषण देण्यासाठी, पण म्हणजे जस्टच मी माझा बिझनेस आता नवीन चालू केलेला आहे आणि असे नवीन नवीन स्टॉक मी आणत असते. आणि घरी गेल्यावर मम्मीने केलं होतं मस्तपैकी अगदी छान घट्ट असं चवळी आणि बटाट्याची आमटी. आणि हे आहे माझं घरगुती लोणचं आणि चपाती. आणि त्याच्यासोबत माझ्या फेवरेट कुरकुरीत अशा नळ्या केल्या होत्या. नळ्याच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, आम्ही नळ्याच बोलतो. आणि छान असे तांदळाचे पापड होते. आता संध्याकाळी जेव्हा मी दुकानातून आली, मला प्रचंड भूक लागली होती. पीठ तर होतंच आंबोळीचं, मग काय केलं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं छानपैकी चिरलं, त्याच्यावर कांदा, मीठ हे केलं आणि त्याला मीठ लावून ठेवलं थोडा वेळ, थोडंसं थोडं 5-10 मिनटं ठेवलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पीठ पाहिजे त्या पिठामध्ये ते मिक्स केलं. म्हणजे तुम्ही म्हणू शकता हे आपला कोकणी उत्तप्पा. उत्तप्पावरून आपण वरतून सर्व टाकतो, हे मी डायरेक्ट पिठात टाकलं होतं. जास्त कष्ट नाही करायचे, डायरेक्ट खायचं, शेवटी पोटातच जाणार आहे ना, म्हणून फटफट फटफट खाल्लं, कारण प्रचंड भूक लागली होती मंडळी. संध्याकाळी मी जेव्हा दुकानातून येते खूप भूक लागलेली असते, मग मी हे एवढंच खाते, मी परत जेवत नाही. आणि मम्मीने अशी छानपैकी मला आंबोळी काढून दिली. आता सकाळी आंबोळी होती, संध्याकाळी त्याचा उत्तप्पा झाला आहे. आपण मिडल क्लास लोक, आपण काहीही वाया घालवत नाही, त्याचे वेगवेगळे प्रकार करून खाऊ, पण आपण खाऊ, पण काही वाया घालवणार नाही. तर हे बघा एवढं छान झालं होतं. मी छान सॉस, त्याच्यानंतर चीज, बटर लावून छानपैकी फस्त केला हा माझा उत्तप्पा.